श्री गुलाबरावजी देवकर फाउंडेशनचे संस्थापक हा कौटुंबिक सोहळा साक्षीनं या ठिकाणी या कौतुक सोहळ्याला प्रारंभ करावा. साक्षीनं मान्यवरांच्या शुभ हस्ते एक एक ज्योत या ठिकाणी प्रज्वलित होते. या अभिनंदन सोहळ्याला शुभंकर असा प्रारंभ.
आज मला मनापासून आनंद होतोय की सालाबादाप्रमाणे यावर्षी सुद्धा आपण आपल्या फाउंडेशनच्या वतीनं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आजचा हा आपल्या सर्वांचा विद्यार्थी बंधू भगिनींचा सत्कार सोहळा आयोजित केला. सर्वप्रथम मी सर्व विद्यार्थ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. प्रत्येक शाळेतल्या पहिल्या 20 विद्यार्थ्यांना या ठिकाणी आपण बोलावलं आणि ह्या सर्व विद्यार्थ्यांचं मी मनापासून या ठिकाणी कौतुक करतो. आपण खास करून दरवर्षी या कार्यक्रमाचं आयोजन यासाठी करतो की आपल्या ह्या मतदारसंघातल्या विद्यार्थ्यांनी जे काही यश शालेय जीवनामध्ये संपादन केलेलं असेल, त्यांनी जे काही प्रावीण्य मिळवलेलं असेल आणि त्यासाठी आपलं कौतुक या ठिकाणी करण्याचं आपण आयोजन केलेलं आहे. सत्काराची संधी मिळत नाही, त्यांना प्रोत्साहन देण्याची संधी कुठल्या संस्थेच्या माध्यमातून मिळत नाही आणि त्यामुळं माझा हा ग्रामीण भागातला विद्यार्थी हुशार असताना सुद्धा, चांगली प्रगती शैक्षणिक जीवनामध्ये करत असताना सुद्धा तो त्या ठिकाणी दुर्लक्षित झालेला असतो. त्याकडे संस्थांचं निश्चितपणानं दुर्लक्ष झालेलं असतं आणि म्हणून माझ्या ह्या ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्याला सुद्धा निश्चितपणानं पुढच्या कालावधीमध्ये प्रोत्साहन मिळालं पाहिजे. पुढच्या शैक्षणिक जीवनामध्ये त्याला प्रोत्साहन देण्याच्यासाठी या ठिकाणी प्रेरित केलं पाहिजे. या संदर्भामध्ये आपण ह्या कार्यक्रमाचं आयोजन करतो आणि मला आनंद होतोय की मोठ्या संख्येनं मुलांच्या सोबत मुलींची संख्या सुद्धा या ठिकाणी मोठ्या, आपण जे काही यश संपादन केलं त्याचं हे प्रतीक या ठिकाणी आपल्याला मिळालं आणि ते सातत्यानं बघत असताना याच पद्धतीनं पुढच्या जीवनाच्या कालावधीमध्ये, पुढच्या शैक्षणिक जीवनामध्ये अशाच पद्धतीनं प्रेरणा मिळण्याच्यासाठी तो मोमेंटो आणि ते प्रमाणपत्र निश्चितपणानं आपल्याला प्रेरणादायी ठरेल अशा या उद्देशानं आपण ह्या कार्यक्रमाचं आयोजन केलं.
यानंतर जोरदार टाळ्यांचा गजर या यशस्वी विद्यार्थ्यांसाठी, त्यांच्या समवेत त्यांच्या पालकांचं, गुरुजनांचं, मुख्याध्यापकांचं या ठिकाणी अभिनंदन.